नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई आणि मिनी अंगणवाडी सेविकाताई यांच्या संपाबद्दलची एक अत्यंत महत्त्वाची अपडेट म्हणजेच बातमी ही समोर येत आहे. नेमकी बातमी ही काय आहे ती सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण अपडेट जाणून घेऊयात. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियन आयटक व कृती समितीद्वारे अंगणवाडी सेविका मदतनीस यांनी मानधनात वाढ करा या मागणीसाठी जिल्हा परिषदेवर कटोरा मोर्चा काढून शासनाचा निषेध केला. त्याचबरोबर काळा दिवसही पाळण्यात आला. त्यानंतर अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना पेन्शन लागू करा, कर्मचारी म्हणून शासकीय सेवेत सामावून घेण्यात यावे, ग्रॅज्युएटी लागू करा, मदतनीसांना प्रमोशन द्या, मिनी अंगणवाडीला अंगणवाडी दर्जा द्या इत्यादी मागण्यांसाठी 4 डिसेंबरपासून अंगणवाडी सेविकाताईंचा हा बेमुदत संप सुरू आहे. 2 लाखाच्या वर अंगणवाडी सेविका संपात सहभागी झाल्या आहेत, परंतु राज्य शासन अंगणवाडी कर्मचाऱ्यांबाबत सकारात्मक भूमिका घेत नाही. याचा निषेध नोंदवण्यासाठी जिल्ह्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी जिल्हा परिषदेवर कटोरा मोर्चा काढून शासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. हे आंदोलन जिल्हा परिषदेसमोर सुरू असल्याने शासनाने आता सर्वच अंगणवाडी सेविका सहाय्यकांना कामावर रुजू होण्याचे आदेश दिले आहेत. त्या आदेशाला न मानण्याचा निर्णय हा संघटनेने घेतला आहे. म्हणजेच मित्रांनो, आपल्या हे लक्षात आले असेल की आंदोलन हे अद्यापही सुरूच आहे. चला तर मित्रांनो, याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती मी नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन अपडेटेड बातमी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.